भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त नगर शहरातील मार्केट यार्ड या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं ईव्हीएम विरोधात स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली. राज्यात महायुतीची एकहाती सत्ता आली असल्यानं जिथे तिथे महायुतीचे उमेदवार विजयी झाले त्या ठिकाणी ईव्हीएमचा घोटाळा असल्याचा आरोप करत अनेक ठिकाणी पराभूत उमेदवारांनी ईव्हीएम पडताळणीसाठी अर्ज केलेत. याच अनुषंगानं वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त नगर शहरातील मार्केटयार्ड चौक येथे ईव्हीएम विरोधात स्वाक्षरी मोहीम आयोजित करण्यात आली. यात महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादनासाठी आलेल्या नागरिकांनी या स्वाक्षरी मोहिमेत मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. याबाबत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष योगेश साठे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्केट यार्ड येथील पुतळ्याला हार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणि वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकारी यांच्या सहकाऱ्यांना समेत घेऊन इथं EVM विरोधात स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आलेली आहे. आपण पाहत आहात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या मतदारांना, इथल्या जनतेला मतदारातून राजा बनवलेलं आहे. बनवलेलं असताना इथल्या मतदारांचं EVMच्या मार्फत पूर्ण घोळ घालून एक हाती सत्ता या भाजप सरकारने आणलेली आहे. या EVM विरोधात आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार गावागावात, जिल्ह्या जिल्ह्यात, शहरा शहरामध्ये स्वाक्षरी मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेमध्ये या ठिकाणी भरघोस प्रतिसाद भेटत आहे. EVM विरोधात जो रोष आहे या लोकांचा इथं दिसून आलेला आहे. इथं जवळजवळ आत्तापर्यंत 100 ते 150 सह्या झालेल्या आहेत. अजून काही लोक येत आहेत. ही मोहीम दिवसभर इथं चालू राहणार आहे. भरपूर लोकांना अजून आवाहन करतो आपल्या माध्यमातून की आपल्यापर्यंत माणूस येईल तेव्हा आपण या मोहिमेत सहभागी होऊन स्वाक्षरी करून याचे नाव नोंदणी करावी आणि मोहीम सक्सेस करावी.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahilyanagar.